नमस्कार, अ, MAA BHAVANI COMMUNICATION आपलं स्वागत आहे. अ, आज आपण आलो आहे आसेगाव पूर्णा पोलीस स्टेशनमध्ये आणि आपल्यासोबत आहेत अ, आसेगाव पूर्णा पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष ठाणेदार A P I Shri Sanjay Rathod sir. A, Rathod sir आपल्या ग्रामीण भागातील व आपल्या पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या सर्व अ, गावातील लोकांना संदेश देणार आहेत. आजपासून गणेशोत्सव सुरू सा- सुरू होणार आहे. अ, पुढे नवरात्रोत्सव आहे, त्या निमित्ताने सर आपल्याला मेसेज देतील. चला तर पाहूया सरचा मेसेज.
आम्ही अ, ठाणेदार पोस्टे आसेगाव पूर्णा, अ, संजय राठोड, आसेगाव पूर्णा पोस्टे हद्दीतील सर्व गावकरी यांना, सर्व अ, धर्मातील, सर्व धार्मिक समुदायातील व्यक्तींना, समाजाला आवाहन करीत आहोत की ह्या आजपासून श्री गणेश उत्सव साजरा होत आहे. तर सदर उत्सवात आपण आनंदाने, उत्साहाने सण साजरा करावा. सदर स- सण साजरा करताना आपण कोणत्याही अ, समुदायाचा किंवा धर्माचा त्यांना म- समुदायास आपण त्रास होईल असं कोणत्याही प्रकारची गोष्ट करायची नाही आहे. आनंदाने आपला सण साजरा करावा ह्या गोष्टीकडे आपण लक्ष देणे गरजेचं आहे. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल असं कोणतेही कृत्य करण्या करायचं नाही. सोशल मीडियावर कोणत्याही अफवा किंवा इतर कोणत्याही गोष्टी आपण पसरवायच्या नाहीत. सर्व नागरिकांना हे आसेगाव पूर्णा पोस्टेतर्फे आवाहन करीत आहे. तसेच सर्व बालमंडळ जे आहेत किंवा सर्व तरुण तरुण वर्गास आपण पारंपरिक पद्धतीने किंवा काही आपले सांस्कृतिक कार्यक्रम आपण राब उपक्रम राबवावे, जेणेकरून समाजास आपण काही संदेश त्यातून आपण आपल्याकडून देण्यात येईल किंवा चांगल्या कृतीचा आपण अवलंब करावा. हीच आमची अ, आसेगाव पोस्टेतर्फे सर्व गणेशोत्सव मंडळ यांना आम्ही एक संदेश देत आहोत.
एम बी सी नेटवर्कतर्फे मी कार्तिक सुरोशे आणि धन्यवाद.
मी अमर होले.